खूप दिवसापासून मला ओल्या काजूची भाजी बनवायची होती, पण ते मार्केटमध्ये मिळतच नव्हते. पण आता मला लकीली ते मिळालेले आहेत आणि त्याची मी भाजी तुम्हाला दाखवणार आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीत. चला तर झटपट आपण तयारीला लागूयात. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मला लकीली काजू मिळालेले आहेत, ओले काजू भाजीचे. मी काल आणले होते ते, आम्ही फिरायला गेलो होतो बाहेर, तिकडे मला हे ओले काजू मिळाले. काल आणले आहेत त्यामुळे ते जर असे लालसर पडलेत, पिवळसर, काहीच हरकत नाही. गरम पाण्यात आपण टाकून द्यायचे आहेत याला आणि त्याचा जो जो काही चिकटपणा असेल तो निघून जाईल आणि हे जे वरचं साल आहे ना ते सुद्धा आपोआप निघून जाईल. मी गरम पाणी केलेलं आहे, अगदी उकळून नाही घ्यायचंय, अगदी नॉर्मल गरम करायचंय, आपलं बोट घालता येईल इतपत असं गरम करायचं आहे आणि पाच मिनिटांसाठी ठेवून द्यायचे आहे. ही सालं जी आहे ती आपोआप निघतील. काजू ग्रेव्हीची भाजी बनवण्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे. तीन कांदे चिरून घेतले, दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, अद्रकचा छोटा तुकडा घेतलेला आहे, चार लाल मिरच्या घेतल्या, लसणाच्या पाच सहा पाकळ्या घेतलेल्या आहेत, चार लव हिरव्या मिरच्या घेतल्यात, तूप घेतलंय, हे काजू घेतलेले आहेत, मटर घेतले आहेत. तुम्हाला मटर घ्यायचे नसतील तर तुम्ही ह्या जागेवर सुरणही घेऊ शकता. सुरणाचे बारीक बारीक काप करून तेही यूज करू शकता. इथे मी काही मसाले यूज करणार आहे. गरम मसाला आहे, हा माझा घरातला आगरीकोळी मसाला आहे, हळद आहे, मीठ, हा चिकन मसाला आहे. इथे खडे मसाले आहेत, काळं मिरी आहे, वेलची आहे, शहाजिरा आहे, तीळ आहे, दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे आणि चक्रीफूल घ्यायचा आहे. अर्धा चम्मच मी इथे तूप घालून घेते. आपल्याला सर्वप्रथम काजूचे हे दाणे घेतलेत ना ते जरा फ्राय करून घ्यायचे, थोडे लालसर असे तुपात भाजून घ्यायचे आहेत. ग्रेव्हीमध्ये ना याचा छान असा खमंग वास येतो. थोडासा लालसर रंग आला की लगेचच आपल्याला काजू काढून घ्यायचे आहेत. ओले काजू आपण गरम पाण्यात भिजत ठेवले, तोपर्यंत आपण इकडे ग्रेव्हीची तयारी करूयात. कांदा पहिल्यांदा आपल्याला सोनेरी रंगावर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. थोडं तेल टाकून घेतोय आपण मसाले फ्राय करण्यापुरती.
कांदा लवकर मऊ पडावा त्यासाठी आपण थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. अगदी अर्धा चमचभर एवढं मी मीठ घेतलेलं आहे, जास्त घेऊ नका कारण आपल्याला ग्रेव्ही मध्ये पण पुन्हा एकदा मीठ घालून घ्यायचं आहे. माझ्या सगळ्याच रेसिपी अगदी साध्या सोप्या असतात, घरातल्या इंग्रेडिएंट मधून बनणारे असतात. माझे जर व्हिडिओ तुम्हाला बघायला आणि बनवायला आवडत असतील ना तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण कांदा परतायला ठेवलाय, तोपर्यंत आपण काजू सोलून घेऊयात. गरम पाण्यात टाकले होते ते. काजूच्या बिया गरम पाण्यात टाकल्यामुळे साल पटापटा निघतंय, बघू शकता. व्यवस्थित काढून घ्यायचंय. मी भरपूर दिवसापासून रेसिपी ट्राय करण्यासाठी काजू बघत होते पण मला मिळतच नव्हते. आम्ही सिंधुदुर्गला गेले असता मला हे काजू मिळाले. अशा पद्धतीने मी सगळे हे काजू सोलून घेते. एकीकडे आपण कांदा परतायला ठेवलाय, तिकडेही लक्ष असू द्यात. कांदा छान असा मऊ झालाय. आता ह्या स्टेजला आपण खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. खडे मसाल्यांमध्ये मी इथे तीन हिरव्या वेलच्या घेते, एक अर्धा चम्मच एवढा शहाजिरा घेतलाय, अर्धा चम्मच काळी मिरी घेतलेली आहेत, एक चक्री फूल घेतलेला आहे आणि अगदी छोटा तुकडा एवढा दालचिनी घेतलेला आहे. एक चम्मच भर आपल्याला तीळ घ्यायचे आहेत. आपला नाश्त्याचा जो चम्मच असतो ना तो एक चम्मच एवढा मी तीळ घेतलेले आहेत. चार सुक्या मिरच्या घेतल्या होत्या त्या घ्यायच्या आहेत. एकदा परतून घ्यायचे हे खडे मसाले कांद्यासोबत. आता अद्रक, लसूण, टोमॅटो, कढीपत्ता आणि हिरवी मिरची आपण यात परतायला टाकून घेऊया. हे सगळे मसाले छान मऊ झाले पाहिजेत.
इथे मी छोटी वाटीभर एवढं सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ओलं खोबरं घेऊ शकता, ओल्या नारळाचा चव किंवा ओल्या नारळाच्या चवाचं दूध काढून तेही टाकून घेऊ शकता. आपण इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा व्यवस्थित ह्या मसाल्यात परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटोचा हा जो मसाला आपण तयार करून घेतला होता तो आता थंड झालाय. आपण तो मिक्सरला लावून घ्यायचा आहे. फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला. हे जे काजू फ्राय करून घेतले होते तेही त्यात घालून घ्यायचे. थोडं पाणी घालून घ्यायचंय आणि याची आपण आता फाईन पेस्ट करून घेणार आहोत. आपण मसाले भाजून घेतले होते त्याच कढईत आपण तेल घालून घेणार आहोत. त्या मसाल्यांची आपण जी फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती पुन्हा एकदा आपण कढईत घालून घ्यायची आहे. त्यात काही आपण मसाले ऍड करणार आहोत. पाच मिनिटं कांदा टोमॅटोची ही ग्रेव्ही चांगली अशी भाजून घ्यायची आहे तेलात. नंतर आपण ह्यात मसाले ऍड करायचे आहेत. पाच मिनिटं परतून झाल्यानंतर आपण यात मसाले ऍड करणार आहोत. मी ते अर्धा चमच हळद घेतलेली आहे. हा माझा घरातला आगरीकोळी मसाला आहे, तो मी तीन चमच एवढं टाकून घेते. गरम मसाला घेतला अर्धा चमच, एक चमच चिकन मसाला घेते आणि स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, आपण सुरुवातीलाही मीठ घेतलं होतं कांदा फ्राय करताना, त्यामुळे जरा अंदाजानेच मीठ घाला. आता हे मसाले पुन्हा एकदा ह्या मसाल्यात व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. पुन्हा पाच मिनिटं भर एवढे मसाले सगळे भाजून घ्यायचे. त्याचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे. पाच मिनिटं असं झाकण देऊन ठेवायचंय, बाजूला तेल सुटेपर्यंत. या ग्रेव्हीला चांगलं मसाल्याला तेल सुटलं की नंतर आपण त्यात काजू आणि हिरवे वाटाणे टाकणार आहोत. पाच मिनिटांनंतर आपण झाकण खोलून बघूयात. मसाले एकदा परतून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यात थोडा मसाला उरला होता, मी त्यातच पाणी घालून घेतलंय, तेच पाणी आपण यात टाकणार आहोत. अगदी थोडं घालून घ्यायचंय.
पुन्हा एकदा मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत आणि एक मिनिटासाठी पुन्हा आपण झाकण देऊन ठेवायचं आहे. एक मिनिटानंतर आपण ह्या ग्रेव्हीमध्ये हिरवे वाटाणे घालून घेतोय. ओले वाटाणे घेतलेत मी. आणि हे सगळे सोललेले काजू टाकून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कोथिंबीर टाकून घ्यायची थोडी. आणि हे जे मिक्सरच्या भांड्यातलं पाणी आहे वाटणाचं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले की पाच दहा मिनिटांसाठी आपण पुन्हा झाकण देऊन ठेवून देणार आहोत भाजी त्या काजूच्या बिया आणि मटर शिजण्यासाठी. अगदी पाच दहा मिनिटातच शिजून होतात त्या. पाच मिनिटांनी आपण झाकण खोलून पाहायचंय आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप घालून घ्यायचंय. मी ते एक चम्मच भर एवढं तूप घालून घेतलंय. गॅसचा फ्लेम मी बारीकच ठेवलेला आहे. पुन्हा एकदा पाच मिनिटांसाठी आपण झाकण द्यायचंय. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. जर पाच मिनिटांसाठी आपण ग्रेव्ही घट्ट होऊ द्यायची आहे. पाच मिनिटांनंतर झाकण खोलून घ्यायचं आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. वरतून थोडी कोथिंबीर पेरून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम मी बंद करून घेते. आपली भाजी इथे तयार झालेली आहे. तुमच्याजवळ जर आगरीकोळी मसाला नसेल तर तुम्ही मालवणी मसाला, कोकणी मसाला किंवा तुमच्या घरातला जो कोणता साठवणीचा मसाला असेल तो यूज करू शकता किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर यूज केली तरीही चालेल. आपण लगेचच आता प्लेटिंग करून घेणार आहोत.
इथे आपली काजू मसाल्याची भाजी तयार झालेली आहे. माझ्या अशाच पद्धतीच्या साध्या सोप्या रेसिपीज जर तुम्हाला बघायला आणि बनवायला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, नातेवाईकांमध्ये सगळीकडे हा माझा व्हिडिओ शेअर करा आणि प्लीज सपोर्ट करा. भेटूया अशाच नवनवीन पदार्थांसोबत. तोपर्यंत बाय बाय.